स्वर्गीय प्रतापशेठ साळुंखे यांना पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी वाहिली आदरांजली. सुवर्ण व्यवसाय क्षेत्रात तसेच सामाजिक कार्यात अमूल्य योगदान देणाऱ्या शिवप्रताप व शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय प्रतापशेठ साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा गौरव करत जयंतीनिमित्त भावपूर्ण वातावरणात विटा येथे अनेक मान्यवरांनी प्रतापदादांच्या आठवणींना उजाळा देत आदरांजली वाहिली. यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी स्वर्गीय प्रतापदादांचा सामाजिक कार्याचा वारसा पुढे अविरत ठेवण्यासाठी स्वर्गीय प्रतापदादांच्या नावाने जीवनगौरव पुरस्कार देण्याची घोषणा केली. तसेच स्वर्गीय प्रतापदादांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या प्रताप शेठदादा साळुंखे डॉट कॉम या संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यात आले. त्यांच्या कर्तृत्वाला शाश्वत सन्मान देण्यासाठी विटा शहरात त्यांचा भव्य पुतळा उभारण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, आम्ही राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करत असताना स्वर्गीय प्रतापदादांचे आम्हाला अनमोल मार्गदर्शन लाभत लाभत आहे. आज दादा आपल्यात नाहीत, परंतु त्यांचे विचार आणि त्यांची शिकवण आजही आम्हाला मार्गदर्शन करत आहे. यावेळी शिक्षक बँकेचे माजी चेअरमन शिवाजीराव माने, ॲडव्होकेट शौर्या पवार, शिवप्रताप मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन हनुमंतराव सपकाळ, सामाजिक कार्यकर्ते विलासराव पाटील, सुरेश पाटील, शंकर मोहिते, प्रताप सुतार, राजू राजे, सुरेखा जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमात सर्व संचालक, मोठ्या संख्येने मान्यवर व सभासद नागरिक उपस्थित होते.
दादावरती प्रेम करणारे आपण सर्व मान्यवर मंडळी, त्याबरोबरच संस्थेचे सर्व संचालक मंडळ, आमच्या संस्थेचे सर्व कर्मचारी, आपणा सर्वांचंच या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. दादांचा जन्म सव्वीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी पारे येथे झाला. दादांना जाऊन आपल्यातून दीड वर्ष झाली. दादा जरी आपल्यातून गेले असले तरी त्या त्यांचे आचार, विचार आणि संस्कार आजही आपल्यामध्ये आहेत आणि त्यांनी घालून दिलेला जो आदर्श आहे त्याच्यावरती वाटचाल करण्यासाठी ते आपल्याला प्रेरणादायक ठरतात.
तो माईक चालू आहे वरचा.
आपणा सर्वांनाच माहीत आहे, दादा एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय संघर्षातून त्यांनी मात करत शून्यातून विश्वनिर्मिती केली. आपण सुधारलं पाहिजे, आपल्याबरोबर आपला समाज सुधारला पाहिजे ही त्यांची भावना होती. म्हणून तर तालुक्यातील हजारो गलाई व्यावसायिकांना त्यांनी विविध देशामध्ये, विविध राज्यामध्ये स्थिरस्थावर केलं, त्यांच्या हाताला काम दिलं आणि आर्थिक स्थैर्य निर्माण करण्याचं काम त्या काळी दादा दादांनी केलं. आज जे तालुक्याचा आपण वैभव पाहतोय त्यामध्ये निश्चितच गलाई व्यावसायिकांचं योगदान फार मोठं आहे, पर्यायाने दादांचं योगदान निश्चितच मोठं आहे. आपल्या संस्थेची स्थापना झाली ती सुद्धा सामाजिक भान आणि त्यावेळची गरज म्हणून खरं तर संस्थेची स्थापना झाली. दोन हजार दोन साल आपल्याला माहीत होतं, सहकारी संस्थामध्ये अतिशय बिकट परिस्थिती होती. काही संस्था बुडालेल्या होत्या, काही बुडत होत्या. पेपरमध्ये रखाण्याचे रखाणे भरून संस्थाविषयी यायचे आणि अशात एखादी नवीन संस्था स्थापन करणं हे अग्निदिव्याचं काम होतं. परंतु या परिस्थिती सुधारण्यासाठी कोणतरी पुढं आलं पाहिजे, कोणीतरी यात भाग घेतला पाहिजे, चांगल्या प्रतिमेच्या माणसाने यामध्ये समावेश झाला पाहिजे, या हेतूने दादांनी खरं तर या संस्थेची स्थापना केली. संस्थेची स्थापना करत असताना अतिशय दूरदृष्टी आणि विशाल दृष्टिकोन ठेवून त्यांनी संस्थेची स्थापना केली. त्यामध्ये सर्वात चांगली सेवा आपल्या ग्राहकांना मिळाली पाहिजे, आपल्या सभासदांना चांगला परतावा मिळाला पाहिजे, ज्यांच्या जीवावरती आपण हा कारभार हाकतो त्या सर्व कर्मचाऱ्यांना चांगला पगार मिळाला पाहिजे, त्यांना नोकरीची शाश्वती मिळाली पाहिजे, ही दादांची त्यामागची धोरण होतं आणि त्या धोरणाच्या आधारावर संस्थेची त्यांनी निर्मिती केली. संस्था हे कुटुंब म्हणून त्यांनी सातत्यानं काम केलं. संस्थेच्या कर्मचाऱ्यावरती नितांत दादांचं प्रेम असायचं, त्यांच्या सुखदुःखात सामील व्हायचे. अगदी एखाद्या कर्मचाऱ्याचं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम असेल तर त्यांना अश्रुअनावर व्हायचे, इतकं प्रेम दादांनी आपल्या कर्मचाऱ्यावरती केलं. आधुनिकच्या बाबतीत नेहमीच दादा अग्रेसर राहिले. आपल्या संस्थेत नवीन नवीन योजना असाव्यात, कारण दादांचं वय आणि त्यावेळचा काळ पाहिला, त्यात त्यावेळी सहकारामध्ये संगणक किंवा सॉफ्टवेअरचा गंध सुद्धा नव्हता. अशा काळात दादांनी दोन हजार दोन साली आपल्या संस्थेची सुरुवात करत असताना संगणक आणि सॉफ्टवेअरचा वापर करून कामाची सुरुवात केली. पिग्मी मशीन सारखं पुण्या मुंबईला पिग्मी मशीनवरती गोळा व्हायची, त्यावेळेला ती प्रथम विट्यात आणण्याचा मान किंवा श्रेय दादांना जातं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं आधुनिकची कास त्यांनी नेहमीच धरली आणि त्याचा आग्रह सातत्याने केला आणि त्या आग्रहास्तवच आज आपण बघ-, बघत आलो. त्याबरोबरच नेत्रदान शिबिर घेत असतो, मुलगी वाचवा अभियान घेत असतो, एड्स जनजागृती अभियान घेत असतो. मध्यंतरी काळात दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये दुष्काळग्रस्त लोकांना पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे वाटप केले, चारा छावण्या सुरू केल्या, चारा वाटप केला. त्याबरोबरच ज्यावेळेला पूर आला, पूरग्रस्तांसाठी अन्नधान्याचे किट्स दादांनी पोच केले. त्याबरोबरच त्यांना जीवनावश्यक वस्तूचं वाटप दादांनी त्या काळी केलं. असे अनेक समाज उपयोगी काम केलं. कोरोनाच्या काळात तर आपल्या सर्वांना माहीत आहे, सर्वात जास्त काम कुणी केलं असेल तर त्यावेळी दादांनी, कारण दहा हजार सॅनिटायझर बॉटल, दहा हजार मास्क, दहा हजार आर्सेनिक अल्बम गोळ्याचं वाटप पुऱ्या विभागामध्ये केलं. त्याबरोबरच सुरक्षा सुरक्षा रक्षकांना सुरक्षा किट देण्याचं काम त्यांनी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला भगिनी आशा वर्कर्स या सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होत्या आणि त्यांना त्या काळी शासनाकडून कसलीच मदत मिळत नव्हती. दादांनी तत्काळ निर्णय केला आणि दोन महिन्याचं मानधन आशा वर्कर्स यांना देण्याचं ठरवलं. त्यामुळे ते का काम चिरंतन चालू राहिलं आणि महिलांना सुद्धा त्याचा फायदा झाला. महिलांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून खरं तर त्या काळी काम केलं. अशी दूरदृष्टी ठेवून दादांनी सामाजिक भावना ठेवून कार्य केलं आणि त्याचं कार्य सातत्यानं पुढे चालू ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू. संस्था चालू चालवत असताना ती पारदर्शक असली पाहिजे, ती काटकसरीने चालवली पाहिजे, हा त्यांचा मूलमंत्र होता. आणि त्या मूलमंत्राच्या आधारावरच त्यांनी संस्था खरं तर आतापर्यंत एवढी पुढे नेली आणि त्या पद्धतीनं चालवली. म्हणून आज आपण पाहत आहे सातशे कोटी रुपयाचा टप्पा संस्था गाठत आहे. हे दादांच्या खरं तर विचारसरणीचा, दादांच्या दूरदृष्टीचा विजय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं दादांनी सर्वतरी सर्वत्र सर्व घटकाला बरोबर घेऊन संस्था चालवून संस्था प्रगतीपथावर नेली. आणि असं या दादांचा विचार आचार कायम राहावे, ते पुढे जावे, ते चिरंतन राहावे या दृष्टीनं सर्व कुटुंबियांनी आणि दादाप्रेमींनी निर्णय केलेला आहे की इथून पुढच्या काळात दादांचे विचार टिकवण्यासाठी, दादांचे आचार टिकवण्यासाठी, दादांचे संस्कार टिकवण्यासाठी दादांच्या नावे दादांच्या पुण्यतिथीला दादा प्रतापशेठ दादा जीवन गौरव पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. एक लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं त्या ह्याचं स्वरूप आहे. आणि ते दादाच्या पुण्यतिथीला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेऊन तितक्याच कर्तबगार माणसाला पुरस्कार दिला जाईल, तितक्याच का कार्य करणाऱ्या व्यक्तीला तो पुरस्कार दिला जाईल आणि असा हा निर्णय झालेला आहे. त्याबरोबरच आपल्या परिसरात बँकेच्या पुढे दादांचा आठ फुटी मोठा पुतळा उभारण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला पुण्यतिथी.
पर्यंत आपल्याला पूर्ण झालेला दिसेल. त्याबरोबरच दादांना दादा काय आहेत हे सर्वांना समजण्यासाठी, दादांचे जीवनपट समजण्यासाठी, दादांचं कार्य सगळ्या समाजा समाजासमोर येण्यासाठी दादांच्या नावाचं आम्ही पोर्टल सुरू करतोय, त्याबरोबरच त्यांच्या नावाची वेबसाईट सुरू करतोय. अशा पद्धतीनं दादाचे आचार विचार हे जिवंत राहावे, चिरंतन राहावे यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना ग्वाही देतो, जे जे दादांनी महिला सबलीकरणासाठी विशेष प्रयत्न त्यांनी केले, आपल्या महिला सक्षम झाल्या पाहिजेत, महिलांनी कारभार पाहिला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, हा हेतू सातत्याने त्यांनी काम करताना पाहिला. त्यासाठी विविध शिबिरे घ्यायला लावली. महिलांसाठी शासकीय योजनांचा लाभ कसा होईल, महिलांना विविध मशिनरीचं प्रदर्शन भरवून कशा मशिनरीद्वारे त्यांना काम करता येईल, त्याबरोबरच त्यांनी विक्री केलेल्या मालाचं चांगली बाजारपेठ कशी मिळेल, त्यासाठी विक्री प्रदर्शन दादांनी आम्हाला भरवायला लावलेलं होतं. आणि सर्वात मोठा जम मोठा म्हणजे त्यांनी आतापर्यंत त्यांनी आदर्श घालून दिला, पण आतापर्यंत आम्ही साडेचार हजार महिलांना अर्थसहाय्य केलेलं आणि त्यांच्या पायावरती उभा करण्याचं काम आम्ही या निमित्ताने दादाच्या विचाराने केलेलं आहे. असं महिलांसाठी त्यांचं खरं तर चांगल्या पद्धतीचं विचार होते. महिला सुधारली पाहिजे, महिलांनी कामकाजात सहभाग घेतला पाहिजे, हा सातत्यानं त्यांचं मत होतं आणि त्या पद्धतीनं आपण आजही त्या आदर्शावरती वाटचाल करत आहोत. समाजामध्ये काम करत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या हेतूने सातत्याने त्यांनी काम केलं. दादा जरी केरळात असले तरी आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या भागातल्या विकासासाठी त्यांनी फार मोठं योगदान दिलं. त्या काळचे साखर कारखाने असतील, त्या काळच्या सुतगिरण्या असतील, त्या काळचे मंगल कार्यालय असतील, सामाजिक भवन असतील, गावागावातील मंदिर असतील, हे वैभव उभा राहण्यासाठी दादांनी हिरारीनं त्यांना मदत केली आणि त्या मदतीच्या जोरावरच आज हे आपल्या तालुक्याचा विकास किंवा वैभव उभा राहिले म्हणलं तर गर्व वावगं ठरणार नाही.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.